नमस्कार मैत्रिणींनो, मी Dhanashri Kulkarni गोगटे माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचे सगळ्यांचे अगदी मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला ही सुंदर अशी मोत्याची फुलं कशी बनवायची हे शिकवणार आहे. ही मोत्याची फुलं मी 6 नंबरच्या मोत्यात बनवलेली आहे. तुम्हाला हवे असल्यास तुम्ही 5 नंबर किंवा 4 नंबरमध्ये बनवली तरीही चालेल. तुम्ही तुम्हाला हव्या असणाऱ्या साईजमध्ये हे बनवू शकतात. तर यासाठी मी 6 नंबरचे मोती रंगाचे मोती आणि 5 नंबरचे क्रिस्टल मणी वापरलेले आहेत. तर इथे क्रिस्टल मणी हे आकाराने मोठे असल्यामुळे 6 नंबरचे क्रिस्टल वापरण्यापेक्षा शक्यतो 6 नंबरच्या मोत्यांना 5 नंबरचेच क्रिस्टल वापरलेले योग्य दिसतात. तुम्हाला हवे ते क्रिस्टल तुम्ही इथे वापरू शकतात. 6 नंबरची सुई, 50 नंबरचा धागा आणि कात्री घेतलेली आहे धागा कट करण्यासाठी. चला तर आता बघूयात की हे फूल बनवायचे कसे. तर सुरुवातीला इथे सुईमध्ये मी सिंगल धागा घालून घेतलेला आहे 50 नंबरचा आणि धाग्याच्या शेवटी इथे गाठ मारून घेतलेली आहे. <clears throat> आता सुरुवातीला आपल्याला 9 मोती रंगाचे मोती घालून घ्यायचे आहेत. 3 4 5 6 7 8 9. 9 मोती रंगाचे मोती इथे घालून घेतलेले आहेत आपण धाग्यामध्ये. आता जो सगळ्यात पहिला मोती आपण घातलेला आहे या मोत्यातनं ऑपोजिट दिशेने आपल्याला सुई बाहेर काढून घ्यायची आहे आणि इथे एक राऊंड तयार करून घ्यायचा आहे 9 मोत्यांचा. आता काय करा की प्रत्येक मोत्यातनं एक एकदा सुई बाहेर करून परत ह्याच मोत्यातून तुम्ही सुई बाहेर काढा. आता धाग्यामध्ये आपल्याला एक गुलाबी क्रिस्टल घालायचा आहे, एक गुलाबी क्रिस्टल घालायचा आहे, 3 मोती रंगाचे मोती घालायचे आहेत, 1 2 3. परत एक गुलाबी क्रिस्टल घालायचा आहे, 4 मोती रंगाचे मोती घालायचे आहेत, 1 2 3 4 आणि परत 3 गुलाबी रंगाचे मोती घालायचे आहेत. आता मी तुम्हाला परत एकदा सांगते सिक्वेन्स कसा असणार आहे तो. एक गुलाबी क्रिस्टल घातलेला आहे, 3 मोती रंगाचे मोती घालायचे आहेत, त्यानंतर परत एक गुलाबी क्रिस्टल, 4 मोती रंगाचे मोती आणि 3 गुलाबी क्रिस्टल. तर इथे जिथे मी गुलाबी क्रिस्टल घेतलेले आहे तिथे तुम्ही साधे मोती पण वापरू शकतात, पण इथे तुम्हाला 6 नंबरचे मोती वापरायचे आहेत. 6 नंबरच्या मोत्यांना 6 नंबरचेच मोती वापरायचे आहेत. क्रिस्टलची साईज मोठी असल्यामुळे मी इथे 5 नंबरचे क्रिस्टल वापरलेले आहेत. तर आता बघा काय करायचं आहे. आता हे तीनही वरचे क्रिस्टल सोडून हा जो मोती रंगाचा मोती आहे चौथा 4 नंबरचा, ह्या एका सिंगल मोत्यातनं खालच्या दिशेने सुई आपल्याला बाहेर काढायची आहे.
ओढायचा व्यवस्थित धागा घट्ट, खाली मोती परत ओढून घ्यायचे आहेत असे आणि धागा व्यवस्थित ओढून घ्यायचा आहे अशा प्रकारे. आता धाग्यामध्ये आपल्याला 3 मोती रंगाचे मोती घालायचे आहेत. आता इथे तुम्ही जे जॉईंट मोती असतात ना चिकटलेले, त्या मोत्यांचा पण तुम्ही वापर इथे करू शकतात. आता मला जर जॉईंट मोती आले तर तुम्हाला मी करून दाखवते की कसं वापरायचं आहे. आता इथे परत धाग्यामध्ये 3 मोती रंगाचे मोती घ्यायचे आहेत, एक गुलाबी क्रिस्टल घ्यायचा आहे आणि 3 मोती, 1 2 3. इथे बघा 3 मोती, 1 क्रिस्टल, 3 मोती असं घ्यायचं आहे. आणि आता हा जो सगळ्यात पहिला आपण क्रिस्टल घातलेला होता या क्रिस्टलमधनं खालच्या दिशेने सुई आपल्याला बाहेर काढायची आहे, खालच्या दिशेने, आणि धागा व्यवस्थित घट्ट ओढून घ्यायचा आहे. यानंतर त्याच मण्यातनं पुढच्या दिशेने सुई आपल्याला बाहेर काढून घ्यायची आहे. आता पहिली पाकळी जी आहे ही आता इथे आपली पूर्ण झालेली आहे. आता दुसरी पाकळी बनवताना व्यवस्थित लक्ष द्या, कारण आता आपण पाकळ्या एकमेकांना जॉईंट करत बनवणार आहोत. आता परत धाग्यामध्ये एक क्रिस्टल मी घेतलेला आहे, 3 मणी घ्यायचे आहेत, एक क्रिस्टल आणि 3 मणी घेतलेले आहेत मी. आणि आता हा जो इथला गुलाबी रंगाचा क्रिस्टल आहे ह्या गुलाबी रंगाच्या क्रिस्टलमधनं वरच्या दिशेने सुई आपल्याला बाहेर काढायची आहे. यानंतर धाग्यामध्ये आपल्याला 4 मोती घालायचे आहेत, 2 3 4, 4 मोती घातलेले आहेत. परत 3 क्रिस्टल घालायचे आहेत, 1 2 3, 4 मोती 3 क्रिस्टल. आता परत मगाशी जसं आपण इथे बनवताना केलेलं आहे सेम स्टेप इथे करायची आपल्याला. हे 3 क्रिस्टल वरचे सोडून हा जो खालचा मणी आहे त्या सिंगल मण्यामधनं सुई आपल्याला बाहेर काढायची आहे, त्या सिंगल मण्यातनं, अशा प्रकारे. आता परत धाग्यामध्ये आपल्याला 3 मोती, 1 क्रिस्टल आणि 3 मोती, 1 2 3.
3 मोती, 1 क्रिस्टल, 3 मोती. आणि हा जो गुलाबी रंगाचा मणी आहे खालचा, ह्या मण्यातनं आणि त्याच्या पुढच्या एका मोती रंगाच्या मण्यातनं, अशा 2 मण्यांमधनं सुई आपल्याला पुढच्या दिशेने बाहेर काढून घ्यायची आहे अशा प्रकारे. आता इथे 2 आपल्या पाकळ्या तयार झालेल्या आहेत. आता तिसरी पाकळी करताना सुद्धा ही जी स्टेप आपण केली आहे ही सेम स्टेप आपल्याला रिपीट करायची आहे. पण आता ही स्टेप मी तुम्हाला दाखवते आणि मग पुढच्या स्टेप तुम्ही सेम रिपीट करा. इथे धाग्यामध्ये एक क्रिस्टल मी घातलेला आहे आधी, त्यानंतर 3 मोती घालायचे आहेत. एक क्रिस्टल घातला आणि 3 मोती घातले. यानंतर हा जो इथला गुलाबी क्रिस्टल आहे या क्रिस्टलमधनं सुई आपल्याला वरच्या दिशेने बाहेर काढायची आहे आणि धागा व्यवस्थित ओढून घ्यायचा आहे. आता परत इथे ही जॉईंट मोती आहे का ते बघते, म्हणजे तुम्हाला इथे दाखवता येईल मला. हे बघा, आता इथे आपल्याला 4 मोती घालायचे आहेत ना, तर आता 2 जॉईंट मोती घातलेले आहेत मी आणि 2 सिंगल सिंगल मणी घातले, असे 4 मोती मी घालून घेतले धाग्यामध्ये. त्यानंतर 3 क्रिस्टल घालायचे आहेत आपल्याला, 1 2 3, 4 मोती 3 क्रिस्टल. आणि आता हे 3 क्रिस्टल सोडून हा जो खालचा मणी आहे 4 नंबरचा, त्या सिंगल मण्यातनं सुई आपल्याला खालच्या दिशेने बाहेर काढायची आहे. आणि जोपर्यंत हे आपलं असं फुलासारखं त्रिकोण येत नाही ना तोपर्यंत तुम्हाला असं वरती ओढून घ्यायचंय, परत खाली ओढायचंय. आता बघा व्यवस्थित त्रिकोण जमला इथे आपल्याला. आता परत इथे धाग्यामध्ये 3 मोती, 3 मोती आणि 1 क्रिस्टल आणि परत 3 मोती, 1 2 3, 3 मोती, 1 क्रिस्टल आणि परत 3 मोती. आता परत हा जो खालचा मणी आहे ह्या मण्यातनं आणि त्याच्या पुढच्या एका मोती रंगाच्या मण्यातनं सुई आपल्याला बाहेर काढायची आहे. आता इथे आपल्याला 1, 2 आणि 3, 3 पाकळ्या पूर्ण झालेल्या आहे. आता इथे हे आपले खाली 9 मणी आहेत, त्यामुळे ह्याच्यावर आपल्या 9 पाकळ्या होणार आहेत, प्रत्येक मण्यावर एक एक पाकळी. तर आता तुम्हाला 3 पाकळ्या मी शिकवलेल्या आहेत, याप्रमाणे तुम्हाला टोटल 8 पाकळ्या तुम्ही करून घ्या आणि शेवटची पाकळी आपल्याला कशी जॉईन करायची आहे हे मी तुम्हाला सांगते. तर ह्या 3 मी दाखवलेल्या आहे, टोटल 8 तुम्ही करून घ्या.
आता इथे मी 8 पाकळ्या पूर्ण करून घेतलेल्या आहेत. 1, 2, 3, 4, 5, 6, 7 आणि 8. तर आता मध्ये आपल्या आपण स्टार्टिंगला 9 मोती घेतलेले आहेत, त्यामुळे आपल्या 9 पाकळ्या येणार आहेत. तुम्ही जर इथे 12 मोती घेतले तर तुमच्या 12 पाकळ्या येतील. तर असं हे गणित असणार आहे. जेवढे मोती खाली आपण घेतलेले आहेत बेसला तेवढ्या आपल्या पाकळ्या येणार आहेत वर. तर आता शेवटची जी पाकळी आहे ही आपण करतोय. इथे आल्यानंतर आपल्याला धाग्यामध्ये नेहमीप्रमाणे 1 क्रिस्टल, 3 मोती, 1, 2, 3, 1 क्रिस्टल, 3 मोती आणि हा जो इथला मधला मणी आहे या मण्यातनं वरच्या दिशेने सुई आपल्याला बाहेर काढायची आहे अशा प्रकारे. आता इथे धाग्यामध्ये आपल्याला 4 मोती, 1, 2, 3, 4, 4 मोती आणि 3 क्रिस्टल घ्यायचे आहेत. 1, 2, 3, 4 मोती, 3 क्रिस्टल. आता परत वरचे 3 क्रिस्टल सोडून खालचा जो एक मणी आहे सिंगल, या मण्यातनं सुई आपल्याला खालच्या दिशेने बाहेर काढायची आहे. धागा व्यवस्थित ओढून घ्यायचा आहे. आता इथे धाग्यामध्ये आपल्याला 3 मोती घालायचे आहेत. मी हे 2 जॉईंट मोती घातले आहेत आणि एक सिंगल मणी घातला आहे. असे 3 मणी मी घालून घेतले. आणि आता ह्या पाकळीचा जो हा मणी आहे मधला क्रिस्टल, या क्रिस्टलमधनं सुई आपल्याला खालच्या दिशेने बाहेर काढायची आहे आणि धागा व्यवस्थित ओढून घ्यायचा आहे. आता इथे आपलं फूल जे आहे हे पूर्ण झालेलं आहे. आता आपण गाठ मारून घेणार आहोत. तर आता मी काय करते की ह्या खालच्या 3 मण्यांमधनं खालच्या दिशेने सुई बाहेर काढून घेते. त्यानंतर क्रिस्टलमधनंही बाहेर काढते, म्हणजे ही जी पाकळी आहे ही पण घट्ट बसेल. यानंतर पुढच्या एका मोती रंगाच्या मोत्यातनं पण सुई बाहेर काढली आणि आता इथे आपल्याला अशा प्रकारे गाठ मारायची आहे. एकदम बारीक गाठ बसली पाहिजे. अशी बारीक गाठ इथे बसलेली आहे. कात्रीने धागा कट करायचा आहे. अशा प्रकारे इथे आपलं हे फूल हे पूर्ण झालेलं आहे. जर तुमच्याकडे क्रिस्टल मणी नसतील किंवा क्रिस्टल मणी महाग वाटतायत, कोणाला ऑर्डर करून द्यायची असेल तर तुम्ही इथे साधे मणी पण वापरू शकतात. साध्या मण्यामध्ये सुद्धा हे फूल खूप सुंदर दिसेल. तुम्हाला जर माझा हा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. तुमचा जो काही अभिप्राय असेल तो मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.